पाचोरा वन विभागाच्या लिंबाच्या लाकूड चोरांकडून हप्त्याची मागणी. अधिक माहिती अशी की पाचोरा व भडगाव येथे लिंबाचे लाकूड खुलेआम कत्तल करून ट्रॅक्टरमध्ये भरून दररोज विकला जात आहे. गेल्या महिन्यात हे लाकूड विकत असताना विचारलं असताना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दर महिन्याचे हप्ते आम्ही कशासाठी देतो म्हणून पाचोरा तालुक्यातील भडगाव तालुक्यातील आतापर्यंत लाखो निंबाचे लाकूड तोडणार यांना सहकार्य करणारा वनक्षेत्रपाल, वन नाटकेदार तसेच त्या विभागाचे कर्मचारी ज्यांच्या दर महिन्याला लाखो रुपये हप्ता ठरलाय म्हणून खुलेआम लाकूड या वखारींमध्ये दिसत आहे. वखार मालक देखील कोणालाही घाबरत नाही. आज देखील भडगावच्या प्रत्येक वखारींमध्ये लिंबाचे लाकूड लाखो रुपयांचे पडले आहेत व स्थानिक वन विभागाचे अधिकारी डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेत आहे. कारण हे सर्व वखारवाले अधिकाऱ्यांच्या घराची चुला पेटवतात, त्यांच्या घर चालवतात, त्यांच्या परिवाराला लागणारे सोने चांदी पैसे सर्व पुरवत असल्याचे बोलले जात आहे. म्हणून पाचोरा येथील वन विभागाचे अधिकारी एवढे मोठे श्रीमंत झाले कसे, यावर वरिष्ठ अधिकारी कारवाई करण्यात हातभार झाले आहेत का? कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याही घरापर्यंत मिठाई पोहोचवल्याचे बोलले जात आहे. मग यावर वन विभागाचे नाशिक पथक किंवा वन कायदा अंतर्गत चौकशी होणार का? पण करणार कोण? कारण सर्वच लाचार झाले आहेत. झाडे लावा झाडे जगवा वनमंत्र्यांनी दिलेला आदेश पाचोरा तालुक्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पायमल्ली केली. म्हणून भडगाव व पाचोरा येथील वन विभागाचे अधिकारी हे नालायक करोडपती झाले कसे? या नालायकांची संपत्ती एवढी वाढली कशी? म्हणून या भ्रष्ट कर्तव्यास कसूर ठेवणाऱ्या बेजबाबदार वन विभागाच्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी व त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी व त्यांच्या मोबाईल व लाकूड चोर लाकूड तोड वखारींची मालकांची हिस्ट्री काढावी व यांच्यावर गुन्हे दाखल करावे. वन विभागाच्या कायद्याअंतर्गत पण असा करणारा व्यक्ती जन्माला येईल का? कारण सर्वच अधिकारी विकले गेले आहेत. मग आता यांच्यावर कारवाई करणार कोण, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.